अमरावती शहरामध्ये प्रथमच यश खोडके यांच्या संकल्पनेमधून अमरावती जिल्हा कबड्डी असोसिएशन अमरावतीच्या वतीने येत्या दिनांक सतरा, अठरा व एकोणवीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी सत्तरावी राज्यस्तरीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा आमदार चषक दोन हजार तेवीसचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. संत गाडगेबाबा समाधी मंदिर प्रांगण, गाडगेनगर, अमरावती येथे तीन दिवसीय कबड्डीचा थरार रंगणार असून या स्पर्धेमध्ये अकरा जिल्ह्यांचे एकूण अकरा संघ मुलांचे व अकरा संघ मुलींचे संघ सहभागी होणार आहेत. या स्पर्धेमध्ये प्रथम व द्वितीय विजेत्यांना आकर्षक ट्रॉफी देऊन गौरविण्यात येणार आहे. तसेच मुले व मुलींचा राज्यस्तरीय संघ निवडला जाणार असून हा संघ राष्ट्रीय कबड्डी स्पर्धा खेळणार आहे. स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी सिने अभिनेत्री सई मांजरेकर यांची विशेष उपस्थिती मुख्य आकर्षण राहणार आहे, अशी माहिती आमदार सुलभा खोडके यांनी पत्रकार परिषदेमधून दिली. या स्पर्धेसाठी कबड्डीचे दोन मैदाने साकारण्यात आलेले असून मॅटवरती कबड्डीचे सामने रंगणार आहेत. तसेच सात ते दहा हजार प्रेक्षकांकरिता बसण्यासाठी प्रेक्षक गॅलरी साकारण्यात आली आहे. शहरामध्ये कबड्डी स्पर्धेकरिता चांगला प्रेक्षक वर्ग लाभत असल्याने भव्य दिव्य स्वरूपामध्ये आयोजन करण्याची संकल्पना मांडलेली असून प्रो कबड्डीमधील अनेक खेळाडू सुद्धा विविध संघामध्ये सहभागी होऊन कबड्डीचे कर्तब दाखविणार असल्याची माहिती संकल्पना संयोजक यश खोडके यांनी पत्रपरिषदेमध्ये दिली. कबड्डी सामन्यांच्या वेळी अमरावती जिल्ह्यातील माजी कबड्डीपटूंना सुद्धा निमंत्रित करण्यात आलेले असून त्यांनी कबड्डीला जिवंत ठेवण्यासाठी दिलेल्या योगदानाबद्दल माजी कबड्डीपटूंचा सत्कार करण्यात येणार आहे. पत्रकार परिषदेला अमरावती जिल्हा कबड्डी असोसिएशन अमरावतीचे अध्यक्ष जितेंद्र सिंह ठाकूर, माजी महापौर ॲडव्होकेट किशोर शेळके, मनपा स्थायी समितीचे माजी सभापती अविनाश मार्डीकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष प्रशांत डवरे आदी उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.
येणाऱ्या सतरा, अठरा, एकोणीस तारखेला भव्यस्तरीय आमदार चषक कबड्डी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. विदर्भस्तरीवर विदर्भस्तरीय या ठिकाणी कबड्डी स्पर्धेचं आयोजन केलं आहे. अकरा जिल्ह्यातून अकरा टीम येणार आहे. प्रत्येक जिल्ह्यातून एक टीम, अशा पद्धतीने एक मुलांची आणि एक मुलींची अशा चोवीस टीम या ठिकाणी सतरा, अठरा, एकोणीस तारखेला खेळण्यासाठी येणार आहे. आणि या चो बावीस टीममधून दोन टीमचं सिलेक्शन होणार आहे आणि ते सिलेक्शन एक मुलींची आणि एक मुलांची या राष्ट्रीय स्तरावर कबड्डी स्पर्धेचे आयोजन के होणार आहे. त्यामध्ये त्यांना सहभाग होणार आहे. हे सर्व सिलेक्शन करत असताना त्या ठिकाणी चौतीस लोकांचं त्या ठिकाणी चौतीस ऑफिसर्स या ठिकाणी येणार आहे आणि त्यांच्या माध्यमातून हे सिलेक्शन कमिटी या दोन टीमचं सिलेक्शन करणार आहे. म्हणून माझ्या सर्व अमरावती जिल्ह्यातील, अमरावती शहरातील माझ्या सर्व युवकांना, युवतींना आणि ज्येष्ठ नागरिकांना विनंती आहे की या ठिकाणी कबड्डी जे खेळणारे खेळाडू आहेत त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी आपण सर्वांनी या येणाऱ्या सतरा, अठरा, एकोणीस तिन्ही दिवस आपण या स्पर्धेच्या आयोजनामध्ये सहभागी व्हावा. क्रीडा कबड्डी क्रीडा जे आहे खेळणारे खेळाडू आहेत त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी, त्यांना चेअरअप्स करण्यासाठी आपण सर्वांनी यावं असं या ठिकाणी मी आपल्या सर्वांना विनंती करते आणि आपण या खेळाचा आनंद घ्यावा अशी या ठिकाणी विनंती करते.